Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अकोला शहरातील गुलजारपुरा भागात तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तोहिद समीर नामक व्यक्तीने बलात्कार केल्याची गंभीर घटना घडली आहे. घटनेतील आरोपी अद्याप फरार असल्याने संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक बारा सप्टेंबर शुक्रवार रोजी सकल हिंदू समाज शेवगावच्या वतीने नायब तहसीलदार गोरी कट्टे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की दिनांक सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता गणेश विसर्जनासाठी घरचे लोक बाहेर गेले असताना आरोपी तोहिद समीर याने पीडित मुलीवर पाशवी अत्याचार केला. आरोपी पूर्वीही गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून तो सध्या फरार आहे. त्यामुळे त्याला तात्काळ अटक करून कडक कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. तसेच अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला समाजात राहण्याचा अधिकार नाही, त्याला अटक न झाल्यास आठ दिवसांत तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा सकल हिंदू समाजाने दिला आहे. निवेदनावर दत्ता गवते, संजय काशीद, रोहित काथवटे, सीमा काथवटे, अशोक आहुजा, शुभम कबाडी, आशुतोष डहाळे, निखिल खेडकर, अमोल घोलप, ईश्वर गुणवंत, अंजू काथवटे, कमलेश लांडगे, अतुल भोकरे आदींच्या सह्या आहेत.
त्या सात तारखेला अकोला येथील गुलजारपूर भागात एका तेरा वर्षीय मुलीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज शेवगावतर्फे माननीय तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्या बलात्कार प्रकरणातील आरोपी हा सराईत आरोपी असून सदर आरोपी बलात्कार करून फरार झालेला आहे. शासनाने त्वरित त्याची दखल घेऊन त्याला तातडीने अटक करून त्या मुलीला न्याय द्याय दिला पाहिजे, याकरता आम्ही इथं सगळे जण जमलेलो आहोत, जेणेकरून पुन्हा अशी घटना त्याच्याकडून किंवा समाजातला इतर आरोपी करणार नाही. कडक कडकमधली कडक शिक्षा त्याला झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, याकरता आम्ही आज निवेदन देण्याकरता तहसील येथे जमा झालेलो आहोत. आमची मागणी एवढीच आहे तहसीलदार मॅडमला की लवकरात लवकर आमच्या भावना त्यांनी प्रशासनाला कळवाव्यात, जेणेकरून यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन आम्ही येथे उभा करू, अन्यथा महाराष्ट्रभर या ह्याच्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करण्यात येईल.
गुलजारपूर येथील जी एक गरीब कुटुंबातली जी तेरा वर्षीय मुलीवर गणपती विसर्जन दिवशी बलात्कार झाला, ही एकदम अतिशय गलिच्छ घटना ही घडलेली आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, जो तोहिद समीर नावाचा जो सराईत गुन्हेगार होता तो पहिल्याही केस बलात्कार केसमध्ये त्याला जामीन झाला. ही फार मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. या ठिकाणी शेवगाव शहरातल्या सगळे सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले आहे आणि आम्ही तुमच्या माध्यमातून गृहमंत्री खाता असन, सरकार असन, त्यांना सांगू इच्छितो की याला चोवीस तास, आठ दिवस का चोवीस तासाच्या आत या गुन्हेगाराला, या नरधामाला अटक झाली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचे शिक्षणाचं त्याचं एन्काउंटर केलं पाहिजे, तरच भविष्यामध्ये या घटनाला आळा बसणार आहे. आणि या ठिकाणी जर शासनाने दखल घेतली नाही, कोणतीही सूचना न देता एकदम भयानक तीव्र आंदोलन सकल हिंदू समाज असेल, सर्व पक्षी इथं सगळेजण या ठिकाणी कोणतीही पर्वा न करता तीव्र आंदोलन केलं जाईल आणि झालेल्या नुकसानची सगळी जबाबदारी ही शासनाची राहणार आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना विनंती करायला आलो आहे की तुम्ही तातडीने सगळ्या खात्यांना शेवगाचं निवेदन या ठिकाणी त्वरित पाठवा, अशी या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करण्यात आली.
गणेश उत्सव विसर्जनाच्या दिवशी एक मुस्लिम आरोपी जो प्रथम पहिल्या पहिल्यांदाच बलात्काराच्या गुन्ह्यात जामीनवर बाहेर असलेल्या त्यांनी एक अत्यंत गरीब कुटुंबातील भोई समाजाच्या तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला, अमानुषपणे बलात्कार केला आणि या ठिकाणी तो फरार असू फरार झालेला आहे. शासनाने त्याला ताबडतोब अटक करून त्याचं एक केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालून त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी तरतूद या ठिकाणी त्या शासनाने केली पाहिजे. अन्यथा आम्ही सर्व सकल हिंदू समाज जर ता येत्या आठ दिवसात त्याला अटक झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आम्ही या ठिकाणी आंदोलन करून त्याच्यावर कारवाई होण्यासाठी आम्ही पुढील निर्णय.